Hello guys, good morning, welcome to my another vlog. तर हे आमच्या सोबत आहे ट्रिपला आणि हे तर आज आपण कुठे जाणार आहे?
आज आपण हवा महल.
हवा महलला जाणार आहे. तर आपण चांगलं दिसतोय ना? हो, छान. आज आम्ही वन पीस घातलंय. आज घातलंय, नाही तर बाबा असं इथे घालायचं नाही तिथे घालायचं नाही असं करून करून तसंच राहिलं असतं. चला आता आपण जाऊया खाली. तर guys, आता आपण आलेलो आहोत आपल्या ट्रॅव्हल्स. शाबास, हे आमचे
तू कधी विसरत नाही. अरे मगाशी पण त्यासाठी वरती गेली मी परत.
विसरले, बस मध्ये आल्यावर त्यांना आठवलंय.
तुझ्या तडे आली बघ रूमवरती. व्यवस्थित.
चला तर बाकीच्या अजून यायचे बाकी आहेत. ते आल्यावर मग आपण निघणार आहोत तिकडे बस मधून. असं वाटतंय बाहेर दिसते मी. येतील तेव्हा निघूया, बघत राहा.
A few moments later.
Guys, आता आपण उतरलोय खाली, काय माहिती कुठे. आता इथून सरळ सरळ जायचंय आपल्याला. मे बी मंदिरात चाललोय, बघूया. सगळे येतात ते आपल्याला चालत जायचं इथून पुढेपर्यंत. बस इथेच आपली मागे लावली आपण. चला जाऊया आपण पुढे. आणि माझ्या कानातला तर स्क्रूच पडला, तर कानातला कधी पण कुठे पण पडू शकतो.
मंदिर आपल्याला जायचं आहे.
हा.
त्याच्यानंतर पुढे बिर्ला मंदिर आणि लक्ष्मी मंदिर.
हा.
हा, ओके.
चला मंदिरात जायचं आहे आणि आम्ही आज चला जाऊया आपण पुढे.
तो आता.
आपण मंदिरात आलोय, गणेश मंदिर. आतमधून खूप भारी दिसतंय. आतमध्ये व्हिडिओ काढून दिले पाहिजे. चला आता आपण जाऊया आतमध्ये. खूप छान दिसतं बाहेरून, गोल्डन गोल्डन दिसत. आतमध्ये व्हिडिओ काढून दिले पाहिजे फक्त. मन्नत मागतात वाटतं. हे बघा सगळीकडे बांधलेलं आहे, पण परत पूर्ण करायला यायला लागत असेल. पूर्ण झाले म्हणजे परत यायला लागत असेल असं. मंदिर, मूर्ती असं खूप सुंदर वाटतंय ना. गोल्डन गोल्डन सोन्याचं बांधल्यासारखं वाटतंय. आपण आशीर्वाद घेऊया मग. चला आपले आता गणेश मंदिरात दर्शन झाले. आता आपण दुसऱ्या मंदिरात आलो, बाजूलाच आहे हे मंदिर. चला.
आता आपण शिव मंदिरात पण जाऊन आलो, मस्तपैकी आशीर्वाद घेतले आणि आता आपण दुसरीकडे चाललोय. आता नाही माहिती कुठे चाललोय, तिथे गेल्यावर समजेल मला. स्टे येऊन बघत राहा. आपण आज मंदिरं फिरणार आहोत सगळे.
A few moments later.
आम्ही इथे आतमध्ये मंदिरात गेलेलो, पण काय झालं तिथे अलाउड नाही आहे व्हिडिओ वगैरे काढायला. मग चला आता आपण जाऊया इकडून, निघूया. आपले झाले दर्शन, फोटो वगैरे काढलेत बाहेर, आतमध्ये नाही, आतमध्ये अलाउडच नव्हतं, डायरेक्ट फोन खेचत होते. सो मग चला आता आपण जाऊया इकडून दुसरीकडे. आता आपण निघूया, भेटूया आता पुढे कुठे जाणार आहे तिकडे. Stay tuned.
A few inches later.
तर आपण थोडासाच ट्रॅव्हल करून इथून आपण आलेलो आहोत Albert hall म्युझियमला. चला म्युझियम मध्ये जायचं आता आपल्याला, जाऊया. हे बघा असं बाहेरून म्युझियम दिसतं, सगळं आहे इथे. आता आपण जाऊया पुढे. तिकीट वगैरे घ्यायला लागत असेल, सगळं गोळा झाल्यावरती मग तिकीट काढणार. बघूया किती आहे. हे बघा आपण तिकीट काढलेलं आहे. तिकीट काढायला लागतं 52 रुपये पर पर्सन. स्टुडंटसाठी पण आहे, स्टुडंटसाठी कमी आहे, पण इथे ID card लागतो स्टुडंटसाठी. आपण काय ID card घेऊन फिरत नाही. इथे सावली, थंडावा वाटतं, बरं वाटतं, छान आहे ना. तिकीट स्कॅन केलं जातं. हे बघा असं पंच करतात आणि स्कॅन करतात. हे आतमधून असं आहे. आठ किती झाले? 303. महाराज पृथ्वीराज त्यांच्यापासून चालू झाले ते 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15. हा एवढे होते राजे इथे. चला आतमध्ये जाऊया आपण. त्यांचे साधारण वाटतं. तुम्ही तिथे पोलीस बघितले ना, खूप छान आहेत बोलायला वगैरे.
महाराजांच्या काळात.
खाली पण एक दाखवतो.
पेंटेड त्यांनी स्वतः पेंट केले. ग्लास वेअर्स छान आहेत ना? छान वाटतंय. चला, आता इथून पुढे जाऊया. बॉम्बे स्कूल ऑफ आर्ट इथे. As you can see, वंडरलँडचं आपल्या मुंबईतलं आहे. अरे हा, आज कुरुमाच्या बहिणीकडनं घेऊन छान आहे. बेंगाल. अजून पुढे जाऊ. म्हणजे ते वेगवेगळ्या प्रकारचे बाउल्स आहेत, कप्स आहे, परत जार्स आहे, चिलम्स, आर्ट गॅलरी ह्याला बोलतात. आणि हे दशा अवतार. या साईडला चतुर्भुज विष्णू आहेत. म्हणजे त्यांचं नाव वगैरे सगळं दिलेलं आहे, इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे मुनीची चतुर्भुज आहेत ना, त्यांचे जास्त आहेत. हे बुद्धांची मूर्ती आहे. इथे हे तलवार वगैरे आहे. बघूया. सगळे रायफल, पावडर हॉल, तलवार सगळं ठेवलेलं आहे. इथे थंड वाटतंय ना, थंड थंड. वरने एसी बघा.
जे आपण मगाशी बघितलेलं ना, हेतून बघितलेलं. ह्या सगळ्यांना शील्ड आहेत, त्यांचे वेगवेगळे शेप्स आहेत, डिझाईन वेगवेगळे आहेत त्याच्यावरती. सूरज की ढाल, हे शील्डची नाव आहे ना. महावीरांची खाली ट्रे, सेन्सर. हा ना, हे दिसते का? आणि हे वॉश वॉश बेसिन. जुन्या जमान्यात काय होतं यार, वेगळे आणि आकर्षित करणारे. चला आता आपण
हा का?
फर्स्ट फ्लोअरला जाऊया. फर्स्ट फ्लोअरला एवढं सगळ्यांना दाखवायचं. हे गेट ओपन केलंय ना, म्हणून बंद असतं गेट फर्स्ट फ्लोअरचं. या साईडला जाऊया आपण, आतल्या साईडला जाऊया. बघितलं, लाईक सगळं जोडीक साईन पासून सगळं पेंटिंग काढून ठेवलंय त्याच्यात सगळं आहे. हे कोणत्या साईडला आले? आणि आपण हे वरती आले फर्स्ट फ्लोअरला ना. हे बघा खाली एकदा असं दिसतंय. सगळ्यांना माझ्या ब्लॉग साठी मला आयडियाज देतात. हे पण इथं हे, तिकडे ते, हे घे ते घे, सगळ्यांना दाखवायला. साबण ठेवायचा बॉक्स बघूया आता आपण कसा आहे साबण ठेवायचा बॉक्स. हे बघा कुठे आहे प्लेट्स बघा त्यांच्या.
हे बघ साबण ठेवायचं.
साबण ठेवायचा बॉक्स हे बघ, साबण ठेवायचा.
ठेवायचा बॉक्स बघ. हा.
कॉस्ट्युम कलेक्शन, तुम्हाला कॉस्ट्युम कलेक्शन दाखवते थांबा.
ते इथे पगडी होते, पगडी ठेवली. कॉस्ट्युम एवढे छान छान आहेत. त्या साईडला पण आहे. लाईक हे त्यांनी हाताने बनवलेले आहेत ना ते छपाई वगैरे. कालच्या तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल ते कसं छापतात हाताने, ओरिजिनल कलर असतात ते. त्याचं इथे पण मूर्त्या आहेत, पण फिगर्स. अगं हे बघ इथे दिले भगवान. मम्मीच माहिती तुला? मम्मीच.
हा हा हा.
त्या लोकांची
इसवी सन पूर्वची नाणी.
हो ना, आणि
म्हणजे शेतात चालू पण नव्हतं झालं त्यावेळेची चप्पल आहे ही.
ही वाली एन्शंट. हे बघा, हे स्क्रॅप कासव आहेत. हे कासव आहेत का? हा बघा, कासव आहे खालती.
नाही नाही, किडे किडे.
हा बघ ना, हा मधला कासव आहे. बाकीचे किडे, म्हणजे त्या जमान्याचे किडे आहेत. Wow, what an art.
हे अशीच आहे.
Symbolic eyes. Eyes बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे आहे. डोळे आहेत, डोळे. आणि हे ॲम्युलेट्स. मम्मी बघा, मम्मी. मोठं आहे हे म्युझियम, भरपूर मोठं आहे.
दीदी, हे बघ.
हे बघा.
सुतार, लोहार.
साधू.
सो सगळे साधू आहेत ते सगळे साधू. आणि हे बघा कबूतर.
यूट्यूब पे डाल, सब्सक्राइब कर लेता हूँ मैं आपको.
Thank you, thank you. हे आपल्याला सबस्क्राईब केलं. तुम्ही पण सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बघत राहा. मराठी ब्लॉग जाते. Mask of goddess. सजाने के लिए लकड़ी के पुट्टे सजवायला हे यूज करायचे. Last but not the least. जाऊया जाऊया आता आपण खाली बघूया काय आहे. डायरेक्ट बाहेर ट्रेकिंग झालं. आता आपले म्युझियम फिरून ते व्हिडिओ काढत होते. असं तो ते 60 डिग्री फिरतो नाही का त्याच्यामध्ये. पण त्याला आपला काढून झालेला आहे.
आता पण
हो, ह्या काकूंना रील बनवायचे. तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करा. इंस्टाग्रामला आपण रील्स पोस्ट करूया. जे बसमध्ये काढले तिकडे काढणार आहोत ते सगळं. आणि इथे आपण बसण्यासाठी सिटिंग एरिया पण आहे. चला, सुंदरसा सिटिंग एरिया आहे. सगळे बसले आहेत, आपण पण जाऊन बसूया. काय सारखं उभं राहायचं. पिण्यासाठी पण सोय आहे पाण्याची आणि वॉशरूमची सुद्धा.
आहे तिथे.